ढोबळी मिरचीची भाजी किंवा भरली ढोबळी मिरची तुम्ही नेहमी बनवतच असाल किंवा खात असाल, पण या पद्धतीने भरली ढोबळी मिरची वडा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार घरात सर्वांना आवडेल, बनवण्यास सोपी, खाण्यात टेस्टी भरली ढोबळी मिरची वडा. त्यासाठी आपल्याला लागेल ढोबळी मिरची. इथे मी मीडियम साईजच्या सहा ढोबळी मिरची स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता आपण ढोबळी मिरचीला चाकूने कट देऊन, चाकूने किंवा चमच्याने करून आतल्या बिया काढून घेऊया. अशा पद्धतीने ढोबळी मिरचीमधल्या सर्व बिया काढून घ्यायच्या. ढोबळी मिरचीत भरण्यासाठी सारण तयार करून घेऊया. मीडियम फ्लेमवर कढई किंवा पॅनमध्ये तीन चमचे तेल घेऊया. तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा टीस्पून मोहरी घालूया. मोहरी फुटल्यानंतर त्यात अर्धा टीस्पून जिरं, चार ते पाच कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घालायची. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून किंवा बारीक चिरून घालायच्या. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालून घेऊया. मीडियम फ्लेमवर लसूण आणि हिरवी मिरचीचा कच्चापणा जाईस्तोवर अर्ध्या ते एक मिनिटापर्यंत फोडणी परतून घेऊया. फोडणी खमंग परतून घेतल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरलेला तो घालून घेऊया. मीडियम फ्लेमवर कांदा दोन मिनिटापर्यंत परतून घेऊया. कांदा हलक्या सोनेरी रंगावर होईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. दोन मिनिटापर्यंत कांदा मी व्यवस्थित परतून घेतला. त्यात आता अर्धा टीस्पून हळद, दोन चिमूट हिंग, अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून धनेपूड, वन फोर टीस्पून गरम मसाला, सारण चटपटीत होण्यासाठी अर्धा टीस्पून चाट मसाला, चवीनुसार मीठ, मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून स्लो टू मीडियम फ्लेमवर मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून अर्धा मिनिटापर्यंत परतून घेऊया. मसाले चांगल्या प्रकारे परतून झाले. त्यात आता पाच ते सहा मीडियम साईजचे उकळलेले बटाटे हाताने कुस्करून घालून घेऊया. बटाटे हाताने कुस्करून घातल्याने सारण टेस्टी बनतं. मीडियम फ्लेमवर मसाल्यासोबत बटाटे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटाटे मसाल्यासोबत एकजीव करायला आपल्याला दोन मिनिटं लागतील. बटाटे मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता गॅस बंद करून सारण पूर्णपणे थंड करून घेऊया. मोठ्या बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेऊया. वडा कुरकुरीत होण्यासाठी त्यात तीन चमचे तांदळाचं पीठ घालूया. वन फोर टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ, एक चिमूट खाण्याचा सोडा घालून घेऊया. सर्व मसाले बेसन पिठात चमच्याने किंवा विक्सने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यात आता थोडं थोडं पाणी घालून गुठळ्या तयार न होऊ देता बेसन पिठाचा घोळ तयार करून घेऊया. बेसन पिठाचा घोळ आपल्याला न जास्त घट्ट न पातळ पोरिंग कन्सिस्टन्सीचा घोळ तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता, एकही गुठळी तयार न होऊ देता न जास्त घट्ट न जास्त पातळ बेसन पिठाचा घोळ तयार करून घेतला आहे. दहा मिनिटांसाठी बेसन आपण मुरत ठेवूया.
बेसन मुरतं तेवढ्या वेळेत आपण चाकूने कट देऊन बी काढलेल्या ढोबळी मिरचीत थंड झालेलं चटपटीत बटाट्याचं सारण भरून घेऊया. ढोबळी मिरची पोकळ असल्यामुळे बोटाने दाबून सारण भरून घेऊया. अशा पद्धतीने सर्व ढोबळी मिरचीत मी सारण भरून घेतलं आहे. ढोबळी मिरची वडा तळण्यासाठी मीडियम फ्लेमवर कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झाल्यावर सारण भरलेली ढोबळी मिरची तयार केलेल्या बेसनच्या बॅटरमध्ये सर्व बाजूने डीप करून तळायला सोडायची. एका वेळेत तेलात जेवढे मावतील तेवढे ढोबळी मिरची वडा तळायला सोडायचे. गॅसची फ्लेम मिडियम टू हाय ठेवून ढोबळी मिरची वडा तीन ते चार मिनिटांपर्यंत गरम तेलात तळून घेऊया. ढोबळी मिरची वडा दोघं साईडने आपण कुरकुरीत सोनेरी रंगावर तळून घेणार आहोत. इथे मी ढोबळी मिरची वडा चार मिनिटांपर्यंत दोघं साईडने कुरकुरीत सोनेरी रंगावर तळून घेतला. गॅसची फ्लेम स्लो करून ढोबळी मिरची वडा प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने सर्व मिरची वडे आपण तळून घेऊया. सोप्या पद्धतीने तयार होणारा ढोबळी मिरची वडा तुम्ही पाव, चटणी, सॉससोबत सर्व करू शकता, पण याची खरी टेस्ट लागते ती वरण भातासोबत. ढोबळी मिरची वड्याची रेसिपी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.